नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पहिल्यांदाच Ratna Marathi Mediaवरती पूजाचं सुद्धा स्वागत. टिकळी ही एक नवी मालिका आपल्या भेटीस येते सन मराठीवरून आणि मला पहिलाच प्रश्न तुला असा विचारायचा आहे, मालिकेने तुझी निवड केली की तू मालिकेला निवडलीस?
<laughs> खरं तर दोन्हीकडनंही असतं अरे सूरज, म्हणजे ऍक्टर म्हणून हे पात्र आपल्याला करायला मजा येणार आहे का, हे वेगळं आहे का?
हा.
कारण माझ्या केसमध्ये काय आहे, मी जो पहिला शो केला तो दिलदोस्ती दुनियादारी केला. सो माझ्यावर अशी ही गोड मुलगी, चुलबुली मुलगी असा एक छाप असं वाटत नाही कोणाच कुठल्याही ऍक्टरला, असे एक छाप पडायला जातं, कारण मग तशा प्रकारचीच कामं आपल्याला विचारले जातात ना. पण मला त्याच्यानंतर मी जे काम केलं, आम्ही लगेच अमर फोटो स्टुडिओ केलं, त्याच्यामध्ये मला खूप वेगळ्या प्रकारचं कॅरेक्टर करायला मिळालं.
हम्म हम्म.
सो मला अशी वेगवेगळी प्रकारचे कॅरेक्टर करायला मिळालीच. सो तेच मी तुला सांगते की ते दोन्हीकडनं असतं, त्यांनाही ऑडिशन आवडली आणि मलाही ते कॅरेक्टर आवडलं आणि ते फायनल झालं.
निश्चितच. आता तू म्हणतोस की छाप पडते एका कॅरेक्टरची आपल्यावरती, ही जी चौकट आहे ही प्रेक्षक घालतात की इंडस्ट्री घालत असते?
ते हे पण सगळीकडनं आहे. म्हणजे जर मी दाखवलं नाही, माझ्या बाबतीत असं मला वाटतं, जर मी दाखवलं नाही ना की मी अशी पण दिसू शकते, मी हे पण करू शकते आणि मी ह्याच्यात पण तुम्हाला दिसू शकते.
तुझ्या बाबतीत काय झालं असं? हम्म हम्म हम्म.
कारण नुसतं आपण इमॅजिन करून अरे पूजा हे करू शकेल का, कशी वाटेल या कॅरेक्टरमध्ये, असं ते फक्त इमॅजिन करून होत नाही. जर मी वेगवेगळ्या प्रकारचे कॅरेक्टर नाही केले तर मग लोक मला कसं बघणार? आता काय
आणि ते आलंच नाही तर, कॅरेक्टर तसे आलेच नाही तर मग ही चौकट एक इंडस्ट्री घालत असते का?
स्टिरिओटाईप होणं करणं हे बाहेरून पण असतं, तो काही विषय नाहीये. पण आपला स्वतःचा प्रयत्न थांबू नये या बाबतीतलं मला असं वाटतंय.
एक्झॅक्ट.
जरी तुम्ही ते सिरियलच्या माध्यमातून नाही केलं तरी नाटकाच्या माध्यमातून पण करू शकता, सिनेमाच्या माध्यमातून करू शकता. असं ते वेगवेगळ्या माध्यमात काम करून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचं काम करत राहणं गरजेचं आहे ना ऍक्टर म्हणून.
हम्म हम्म.
मग ते तुम्ही एका चौकटीत तुम्हाला अडकून जाणार नाही.
निश्चितच. आता तू म्हणालीस की वेगवेगळ्या प्रकारचं काम केलं पाहिजे एक अभिनेता किंवा अभिनेत्री म्हणून. सो हे वेगवेगळ्या प्रकारची कामं करायची म्हणून तू कामं घेत नाहीयेस की तशी कामं येत नाहीयेत?
नाही, मी आत्ता जे केलं, मला मगाशी प्रश्न विचारला दिलदोस्ती नंतर तू आता या सिरियलमध्ये दिसते, असं नाहीये.
हम्म हम्म.
मध्ये मी सिरियल केला, पण काय होतं अरे, एक तुमचा प्रोजेक्ट इतका हिट होतो की तुम्हाला फक्त त्या प्रोजेक्टमध्ये बघितलं जातं आणि तीच ओळख तुमची असते. त्याच्यानंतर मी अमर केलं, त्याच्यानंतर अजून एक सिरियल केली, मग अजून एक सिरियल केली, अजून मध्ये एक काम केलं. पण त्याच्यानंतर ते त्या कामाचं म्हणजे तुम्ही काही कंप्लेंट नाहीये या गोष्टीबद्दलची, चांगलंच वाटतं मला या गोष्टीबद्दल.
हा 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 हा.
पण आहे म्हणजे त्याच्यानंतर तुम्ही 500 कामं जरी केली तरी तुम्ही अरे ते ॲना असं होतच.
मग हे एक फायद्याचं की तोट्याचं आहे कलाकारांसाठी की एकाच कामासाठी म्हणून ओळखलं जाणं?
हे बघ, ते ना पात्रावरचं प्रेम असतं, त्याच्यामध्ये प्रेमाला आपण असं डिनाय नाही करू शकत की त्या पात्रामध्ये फक्त त्याच्याबद्दल बोलताय, मला बोर झालंय, असं नाहीये ते.
हा. बर.
उलट अजूनही त्याच्याबद्दल बोललं जातं आणि जरी अरे ते तिकडे म्हणजे तुम्ही चांगले असं, पण ॲना असं होतच ना. सो ते छानच वाटतं अरे, त्याच्याबद्दल कंप्लेंट अजिबातच नाहीये.
हा, निश्चितच. टिकळीमध्ये मग हे जे कॅरेक्टर आहे किंवा ही व्यक्तिरेखा आहे, काय वेगळ्या छटा आहेत ज्या आवडल्या किंवा भावल्या म्हणून करावं असं वाटतं?
एकतर जॉनर हा मला आवडतो या जॉनरचं काम करायला. मी आता एक सिरियल केली झीवर, चंद्रविलास, त्याच्यामध्ये एक वेगळाच कॅरेक्टर, जरी भूत होतं पण ते भूत वेगळं होतं.
एक्झॅक्टली, हा. हम्म.
त्याच्या लुक सकट ती बोलतीये वेगळी, ती अशी आदिवासी बाई आहे, मराठीच बोलते पण असा जरा हेल वेगळा बोलण्याचा, चारोळ्याच म्हणते, गाणीच गाते, असं ते भूत होतं. तर मला इतकी मजा आली. एक तर मला खूप भारी वाटत होतं की सिरियल या माध्यमात मला अशा प्रकारचं कॅरेक्टर, चॅलेंजिंग कॅरेक्टर करता येत आहे आणि ते मला काही महिने करायचंय.
हम्म. हम्म.
ते खूप मजेशीर आहे अरे काम करताना. आता काम करताना तुम्हाला मजा नाही आली तर मग काय, का करताय तुम्ही काम, असंही आहे ते.
डेफिनेटली.
बऱ्याच वेळा असंही करावं लागतं, काही मोठं नाही, पण मला कन्सिस्टंटली असं करायला मिळतंय याची फार मजेशीर आहे.
हा हा.
आणि अजून एक मुद्दा म्हणजे मी कुठल्याच कॅरेक्टर माझं प्रमाण मराठी बोललं नाही. म्हणजे आता मी जशी बोलतीये तसं कुठलं कॅरेक्टर बोललं नाही, असं केलं नाही मी कधी.
हा.
उलट करतो ना लोकांबद्दल.
हम्म हम्म. एक्झॅक्टली.
तर दिलदोस्ती दुनियादारीमध्ये ती कृष्ण होती ना, तरी ते हेल वेगळा होता बघ तिचा.
हम्म. हो.
अमर फोटो स्टुडिओमध्ये मी 40s मधली हिरोईन होते, सॉरी. त्याच्यानंतर मी मराठवाडी बोलणारं कॅरेक्टर होतं, नंतर मग चंद्रविलासमध्ये असं होतं. तर मला हे पण जरा मजेशीर वाटतं की प्रमाण मराठी, काही वेगळं नाही, मराठवाड्यातली आहे, इकडे आहे, तिकडची आहे, तिकडची आहे, असं काही नाही, प्रमाण मराठी बोलतीये.
हम्म
आणि एक ते एक असं कॅरेक्टर म्हटलं की एक तो स्टान्स कॅरी करावा लागतो ना की मी गोदा आणि माझं असं, ते पण त्याची पण मला खूप मजा येते ते करायला.
हम्म हम्म.
सो सिरियलमध्ये तुम्हाला खूप काळ एक पात्र साकारावं लागतं. सो या पात्रा, आपण या पात्रामध्ये काय काय करू शकतो ते शोधत जाणं त्याचीच मजा आहे आणि ते करायला मिळतंय आता, सो मजा येते.
निश्चितच. पण ही व्यक्तिरेखा भूताची आहे आणि मग अशी किरण मानेंशी बोलत असताना ते असं म्हणाले की ही भूत सकारात्मक आहे, ही इतरांना मदत करते. सो हे भूत किती अपील होईल लोकांना?
हो नाही, नक्कीच. बऱ्याच वेळा काय होतं की लोकांना ना हॉरर म्हणलं की म्हणतात की अरे मी नाही बघणार, छोटं काही आलं तरी मला खूप भीती वाटते. तर असं नाही होणार आहे. मला असं वाटतंय की हे भूत तसं भूत नाहीये की त्याच्या लुक्सनी तुम्हाला भीती वाटेल, काहीतरी अचानकच अपेअर होईल, असं ते नाहीये.
हम्म.
हे भूत म्हणजे ती स्वतः टिकळी, तिच्यावर अत्याचार झालेला आहे, तर दुसऱ्या टिकळीवर काही असे मी जे भोगलंय ते त्या टिकळीला भोगता येऊ नये, त्याचा अत्याचार तिच्यावर होऊ नये, सो तिच्या प्रोटेक्शनसाठी ही पूर्ण वेळ उभी आहे, असं एक थ्रू आउट ती असणार आहे.
हम्म.
सो असं एक चांगलं भूत असं म्हणता येईल याला, <laughs> तसं हे यात आहे.
मग यात हॉरर काय असणार आहे?
अरे हॉरर तेच, तीच मजा आहे. तू जेव्हा बघशील तेव्हा कळेल काय हॉरर आहे आणि काय प्रकारचं हॉरर आहे. त्यासाठी तुला बघावं लागेल आणि तुम्हाला पण.
निश्चितच, निश्चितच. पण ना आवर्जून मी हा प्रश्न तुला विचारतो की आता जर आपण मराठी मालिका मर्यादित विचार करू, मराठी मालिकांमध्ये एक स्त्री केंद्रीकरण दिसतंय. स्त्री केंद्री असलेल्या मालिकाच आता आपल्याला प्रामुख्याने सगळ्या चॅनल्सवरती बघायला मिळतात. पुरुष मंडळी किंवा ते कॅरेक्टर असेच, हा चला आहे सपोर्टिव्ह. सो हे जे स्त्री केंद्रीकरण होतंय ह्या मालिका विश्वामध्ये मराठी, याच्याविषयी तुझं काय मत आहे?
अरे पण तू उलट बोलतोय. सगळ्या सिरियलमध्ये एक पुरुष आणि त्याच्या दोन बायका असंच दाखवतात अरे बऱ्याच वेळा. सो ते स्त्री नाही, स्त्री केंद्रित म्हणजे तसेही सिरियल्स आहेत, पण रिग्रेसिव्ह कॉन्टेंट आहेच की आपल्यात.
नाही, पण तसं असलं तरी एक स्त्री 80% तशी आहे, त्याच्याविषयीच मी बोलतो.
हो, करेक्ट आहे,
आता पुन्हा ही पण टिकडी, ती 3 मुलांनंतर झालेली मुलगी आहे, ही सुद्धा स्त्री केंद्री मालिका झाली.
करेक्ट आहे. जेव्हा मला असं वाटतं मालिकेत काही विषय घेतले जातात की वन लाईनर असतात, या या लाईनवर आपली गोष्ट असणार आहे. ते कुठून येतं? आजूबाजूला जे घडतं तिथूनच येतं.
डेफिनेटली.
टिकली हा विषय त्याच्यातूनच आलाय. टिकली हा विषय बेस्ट जरी कोकण असेल तरी वेगवेगळ्या भागात, मी मराठवाड्याची, मराठवाड्यात अशा वेगळ्या गोष्टी आहेत, अंधश्रद्धा आहे, खानदेशात वेगळे असतील, विदर्भात वेगळे असतील. तर असा हा सगळीकडेच असण्याचा भाग आहे ना. तू जो विषय म्हणतोयस की असे विषय खूप बघायला मिळतात किंवा स्त्री केंद्रीवर, तर ते घडतंय ना आपल्या आसपास, तर त्या बेस्टच गोष्टी घडतायत. ते त्याचा हवेत नाहीये कुठे, ते आहे आपल्या आजूबाजूला असं म्हणतो.
मग प्रामुख्याने तू कुठल्या पद्धतीच्या मालिका बघतेस? तुला आवडतात का मालिका बघ?
हे बघ, आता मी सन मराठीवर पहिल्यांदा काम करते, तर सन मराठीच्या मालिका मी मधनं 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 बघत असते आणि चांगला कॉन्टेंट आहे सन मराठीच्या मालिकेचा. बाकीच्या सिरियल्समध्ये मित्रमैत्रिणी असतात, त्यांची कामं, कारण मित्रमैत्रिणी म्हणल्यावर एकमेकांची कामं बघावी लागतात, सो कधी मध्ये तेही बघते. सो असं सुरूच असतं.
निश्चितच. आता जो आपण एक प्रकार बघतोय मराठीमध्ये की 1000 एपिसोड, 1500 एपिसोड, 2000 एपिसोड. मुळात सुरुवात जी झाली होती की weekly once, once in a week एक एपिसोड व्हायचा, 22 एपिसोड, 26 एपिसोड अशा पद्धतीचा. त्याच्यानंतरचा हा डेली सोपचा काळ आपण बघतो आहोत. सो अनेकदा अशा प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया असतात की आता झाली कथा संपली, कथा ही जास्तीत जास्त 1 ते 1.5 वर्षापर्यंत लांबेल एवढी तिची मर्यादा एक आखलेली असते, पण नंतर ती टीआरपीच्या ह्याच्यामध्ये इतकी वाढवतात पुढे की त्याचा रटाळवाणा होतं, कंटाळवाणा होतं.
बरोबर बरोबर बरोबर.
सो अशा पद्धतीने तू काय याच्या बाबतीत विचार केलाय की बाबा इतका नंतर मी थांबणार आहे, मला नाही त्याच्यामध्ये राहायचं, म्हणजे हा तुझा एक आग्रह आहे का की तुलाही करायचे 1000 एपिसोड, 1500 एपिसोड?
नाही, मला कधी मी करायला तयार असेल जेव्हा त्यात कथा असेल, जेव्हा त्यात ते जे लोक अशी वेळ नाही आली पाहिजे की अरे संपलं सगळं तरी का दाखवतात, अशी वेळ नको यायला. आणि मला असं वाटतं दिल दोस्ती दुनियादारीबद्दल तशी वेळ नाही येत बघ.
एक्झॅक्टली, म्हणूनच मी हा प्रश्न विचारला.
इतक्या करीत वेळेला ती बंद केली ना की लोकांना नंतर असं अरे का बंद केली.
उलट पार्ट 2 ची पण मागणी करायला लागली.
एक्झॅक्टली. पण तेव्हा जर ती बंद केली नसती ना, तर लोकांचं असं झालं असतं की असं वाचतं का निगेटिव्ह ती वाईब येण्याआधीच ते बंद करणं गरजेचं आहे किंवा ते थांबवणं, ते कळणं गरजेचं आहे मुळात असं मला वाटतं. आणि हा म्हणजे ते कळणंच गरजेचं आहे, महत्वाचं आहे असं मला वाटतं.
पण काही गोष्टी आड येतात ना, कॉन्ट्रॅक्ट असतील, काही टीआरपी, म्हणजे अनेक कलाकारांचा आता टीआरपी आम्ही पण करतो.
करेक्ट. करेक्ट. अरे आणि एक्झॅक्टली, आणि हा बिझनेस पण आहे ना.
Business definitely.
हा, म्हणजे आपले जे प्रोड्युसर्स असतात, चॅनल असतात, त्यांचं नुकसानही होऊ नये. तर टीआरपी येतो म्हणजे काय होतं, लोक बघतात.
एक्झॅक्ट.
तर मग ते जे लोक बघतात त्यांचंही मत गृहीत धरावंच लागतं ना आपल्याला. ज्या लोकांना नाही आवडत मग ते वेगळ्यावर शिफ्ट होतात मग ते. पण जे लोक बघतात, ज्यांच्यामुळे टीआरपी आहे, त्यांच्यासाठीच करतो ना आपण हे सगळं. सो तेही फॅक्टर, असं सगळ्या बाजूने विचार करावेच लागतात ना ते सगळ्यांना.
निश्चितच, निश्चितच. टिकळी मला वाटतं सन मराठी किंवा आता आणखीन काही इतर चॅनल्स वरती सुद्धा हॉरर पद्धतीच्या काही मालिका येऊ घातली आहेत, म्हणजे आम्हाला ऐकू येतं. आणखीन एक मालिका लॉन्च सुद्धा झालेली आहे. या सगळ्या कॉम्पिटिशन मध्ये हे टिकळी तुमची कशी वेगळा प्रभाव पाडू शकणार आहे आणि ते प्रेक्षकांना अप्रोच करू शकणार आहे?
हे हो, अरे अशुरन्स मी कसा, म्हणजे आता आम्ही प्रयत्न आमचा आहेच.
शेवटचा प्रश्न. नाही, पण तुमच्याकडे एक असा कॉन्फिडन्स असेल ना की ह्या गोष्टीवरून आम्ही कॉन्फिडंट आहोत या गोष्टी.
मी आहे या सिरियलमध्ये.
<laughs> क्या बात, क्या बात, क्या बात, क्या बात.
हे वाक्य पुरेसं आहे का?
नाही नाही, पुरेसं अगदी.
नाही नाही नाही, काय आहे, ज्या प्रकारे शूट होत आहे ते खूप इंटरेस्टिंग आहे, कारण हॉरर असल्यामुळे ट्रीटमेंट आहे, वेगळं लाइटिंग करावं लागतं.
हा.
सो हे बघायला खूप छान वाटतं. आणि व्हीएफएक्सचा वापर खूप चांगला आहे. आणि आम्ही सुरुवातीचे काही एपिसोड बघितले, ते खूप चांगले झाले. म्हणजे भूत जेव्हा अपेअर होतं तेव्हा काहीतरी ते वेगळं दिसतं, त्याचे इफेक्ट आणि ते, सो ते बघायला पण तुम्हाला मजा येणार आहे.
हम्म हम्म हम्म.
मला वाटतं तेही आहेच आहे, कारण असणारच आहे. त्याच प्रतिसादाची आता उत्सुकता आहे, कसा प्रतिसाद मिळणार आहे, काय मिळणार आहे, आणि मी आहे असं झालं.
निश्चितच मला पण वाटतं, मी पण ही मालिका ही आहे म्हणूनच बघणार आहे, कारण हे काय वेगळं करणार हे निश्चित बघायला मला खूप आवडतं.
अरे किती छान, किती छान.
आणि खूप खूप शुभेच्छा मालिकेसाठी, तुला सुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल.
Thank you so much. Thank you,
Thank you sir.
thank you, all the best.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.